नमस्कार, स्वागत आहे तुमचं Suchitra's Home Kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे बेसन. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. बेसन बनवण्यासाठी इथे आपण बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता लसूण, हिरवी मिरची, जिरं वाटून झाले आहे. एका भांड्यामध्ये 2 पळी बेसन घेतले आहे. बेसनामध्ये पाणी घालून गुठळ्या न होता बेसन एकसारखे फेटून घेतले आहे. तुम्ही इथे पाहू शकता बेसन फेटून तयार आहे. गॅस ऑन करून गॅसवर मीडियम टू हाय फ्लेमवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घातले आहे. तेल तापल्यावर तेलामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये छान एकसारखा परतून घ्यायचा आहे. पाव चमचा हिंग घालायचे आहे. मिक्सरला वाटलेले हिरवी मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण घालायचं आहे. सर्व साहित्य तेलामध्ये एकसारखे छानसे परतून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा सर्व साहित्य तेलामध्ये एकसारखे छानसे परतून घ्यायचे आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाण्यामध्ये कालवून घेतलेले बेसन घालायचे आहे. बेसनमध्ये गुठळ्या होऊ नये म्हणून पळीच्या साहाय्याने एकसारखे बेसन हलवून घ्यायचे आहे. झाकण लावून बेसन 2 ते 3 मिनटं छानसे वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता बेसन छान वाफवून तयार आहे. खाण्यासाठी तयार आहे झणझणीत असे बेसन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत Suchitra's Home Kitchenमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.